माने. मी पेशाने डेंटिस्ट म्हणजे दंतवैद्य असून तळेगाव दाभाडे येथे प्रॅक्टिस करतो. मी आज तुमच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज असते तर या विषयावर चार शब्द बोलणार आहे. ते तुम्ही स्वतः ऐकून तुमच्या लहान मुलांपर्यंत पोहोचावे ही माझी मनापासून इच्छा आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर महाराजांच्या आयुष्यातील ठराविक सहा ते आठ प्रसंग उभे राहतात. कोणते ते प्रसंग? तर प्रतापगडाच्या पायथ्याशी केलेला अफजल खानाचा वध, लाल महालात छाटलेली शाहिस्ते खानाची पोटे, सिद्धी जोहरने पन्हाळगडाला दिलेला वेढा, मिर्झा राजा जयसिंगशी झालेला पुरंदरचा तह, बाजीप्रभू देशपांडेंनी लढवलेली पावनखिंड, आग्र्याहून झालेली महाराजांची सुटका, महाराजांनी केलेली सुरतेवर स्वारी आणि स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावर झालेला नयनरम्य असा शिवराज्याभिषेकाचा सोहळा. पण मित्रांनो, फक्त हे सहा ते आठ प्रसंग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज का? तर नाही. मग शिवाजी महाराज म्हणजे काय? तर मित्रांनो, अन्याय आणि अत्याचाराने ग्रासलेल्या आणि पिचलेल्या जनतेच्या आयुष्यात निर्माण झालेला प्रकाशमय उषःकाल म्हणजे शिवाजी. स्वराज्य प्राप्तीसाठी निस्वार्थपणे आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या प्रत्येक मावळ्याच्या हातातील ढाल म्हणजे शिवाजी. गोरगरीब रयतेच्या अंगावर पांघरलेली मायेची शाल म्हणजे शिवाजी. वाईट आणि हीन शक्तींना पडणारा वाईट आणि हीन शक्तींना पडणारा न सुटणारा व अशक्यप्राय सवाल म्हणजे शिवाजी. जिजाऊंनी पाहिलेल्या स्वराज्यरूपी स्वप्नाला लाभलेली सुवर्णरूपी झाल म्हणजे शिवाजी. प्रत्येक मावळ्याच्या प्रत्येक मावळ्याच्या रक्ताच्या थेंबात प्रज्वलित झालेली धगधगती मशाल म्हणजे शिवाजी. ज्याच्या ज्याच्या कार्यकर्तृत्वाने मुघल, आदिलशहा, निजामशहा, कुतुबशहा, इंग्रज, फ्रेंच, डच हर एक दुश्मन बेहाल होता असा योद्धा म्हणजे शिवाजी. अजून काय कौतुक सांगू, अजून काय कौतुक सांगू माझ्या राजाचं मित्रांनो, माझा राजा म्हणजे माणूसच बेमिसाल शिवाजी, माझा राजा म्हणजे माणूसच बेमिसाल शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, जेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराज म्हणतो तेव्हा दुसरा जर शब्द आपल्या कुठल्या मनामध्ये येतो तर तो कुठला? तर तो मावळा. मावळा शिवबाचा मावळा, मावळा स्वराज्याचा मावळा. कसा होता हा मावळा? हरणासारखा चपळ, वाघासारखा शूर आणि शिकाऱ्यासारखा सावध. कशासाठी? तर स्वराज्य प्राप्तीसाठी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मावळा हा केवळ एक छोटासा शब्द होता? तर नाही. सतराव्या शतकात सतराव्या शतकात आपल्या समाजामध्ये समतेची मुहूर्तमेढ करणारा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात आलेला सर्वात मोठा विचार म्हणजे हा छोटासा शब्द मावळा. लक्षात घ्या मित्रांनो, या मावळ्याला कोणतीही जात नव्हती, या मावळ्याला कोणताही धर्म नव्हता, या मावळ्याला कोणी स्पृश्य नव्हता, या मावळ्याला कोणी अस्पृश्य नव्हता. त्याचा केवळ एकच धर्म होता, स्वराज्य धर्म आणि स्वराज्य धर्म. मग सांगा तर मित्रांनो, असता तर राजा शिवाजी तर झाला असता का जातीपातीचं राजकारण? झाले असते का स्पृश्य अस्पृश्य भेदाभेद? झाले असते का दलित हत्याकांड? अरे कधीच नाही. जर असता राजा शिवछत्रपती तर प्रत्येक जण असला असता केवळ मावळा आणि मावळा. कुठला? तर शिवबाच्या स्वराज्याचा मावळा. दुसरा एक प्रश्न मित्रांनो, आपण नेहमी एक शब्द ऐकतो, स्त्री मुक्ती, स्त्री शक्तीचा जागर, स्त्री पुरुष समानता. पण काय आज वातावरण आहे आपल्या भारतातलं? काय आज वातावरण आहे आपल्या स्वराज्यातलं? अरे सतराव्या शतकात लहान होता माझा राजा, त्याने दिलेला पहिला निवाडा रांझाच्या पाटलाचा, रांझाचा पाटील बाबाजी बिन भिकाजी गुजर पाटील याने बद अमल केला, बलात्कार केला, परत स्त्रीची आबरू लुटली. माझ्या राजाला कळता पित्त खवळलं त्याचं, रक्त सळसळलं, दरबारात हजर करण्यात आलं, गुन्हा कबूल करता शिक्षा फरमावण्यात आली. शिक्षा ती कसली? देहदंड असतो. कोपरापासून हात छाटण्यात आले, गुडघ्यापासून पाय छाटण्यात आले, सर्व जहागिरी जप्त करण्यात आली. असा होता माझा आदर्श राजा. अरे जर असता आज राजा तर झाले असते का राजरोसपणे बलात्कार, झाली असती का हरामखोरांची नराधमांची हिंमत, भर चौकामध्ये आया बहिणींची आबरू लुटण्याची, घडलं असतं का निर्भया प्रकरण? कधीच नाही. हात छाटले असते, पाय छाटले असते, मुंडकी कलम केली असती जर असता आज माझा राजा तर. म्हणून वाटतं मित्रांनो, जर असता राजा शिवछत्रपती तर खऱ्या अर्थाने झाली असती स्त्री मुक्ती. छोट्या छोट्या गोष्टींतून महाराज आपल्याला खूप मोठे विचार सांगून गेले मित्रांनो. आरमार, आरमार म्हणजे काय तर समुद्र किनाऱ्याचं रक्षण, समुद्र किनाऱ्याची सुरक्षा, समुद्र किनाऱ्याची तटबंदी. अरे सतराव्या शतकात समुद्री किल्ले बांधले माझ्या राजाने, आरमार उभं केलं माझ्या राजाने. आणि आणि त्या स्वराज्याच्या राजधानीवर एकविसाव्या शतकात सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला झाला आणि तो कुठल्या मार्गाने तर समुद्र मार्गाने. मग आपल्याला कपाळ करंट म्हणायचं नाही तर काय म्हणायचं मित्रांनो? अरे ज्या राजाने सतराव्या शतकात समुद्र किनाऱ्याचं महत्व जाणलं ते आपण एकविसाव्या शतकात न जाणल्यामुळे आपल्यावर दहशतवादी हल्ला झाला. म्हणून वाटतं मित्रांनो, जर असता राजा शिवछत्रपती तर कधीच घुसू नसले शक्य समुद्र मार्गे दहशतवादी. खूप छोट्या छोट्या गोष्टी मित्रांनो. लोककल्याणकारी राज्य कुठून आला हा शब्द तर शिवबाची शिवमुद्रा आठवा. काय म्हणजे ती शिवमुद्रा? प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शासुनो शिवसैशा मुद्रा भद्राय राजते. याचा अर्थ काय मित्रांनो? प्रतिपदेच्या चंद्रकोरेप्रमाणे वाढत राहणारी शहापुत्र शिवाजीची ही मुद्रा लोककल्याणासाठी शोभते आहे. कशासाठी शोभते आहे तर लोककल्याणासाठी शोभते आहे. आणि आज आज ज्यांच्या हातात आपल्या देशाची धुरा आहे, ज्यांच्या हातात लोककल्याणाची धुरा आहे मित्रांनो, ते काय करतायत तर आपल्या स्वराज्यातील, आपल्या भारतातील पैसा नेऊन ठेवतायत तो स्विस बँकेमध्ये. अरे आज असता राजा शिवाजी तर त्याने केवळ यांची खाती गोठवली नसती स्विस बँकेतली, तर त्याने या हरामखोरांना, या समाजकंटकांना, या देशद्रोह्यांना भर चौकामध्ये उघडं नागडं करून चापकाचे फटके दिले असते माझ्या राजांना. आज आज जर मित्रांनो एकविसाव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराज असता तर सर्वात खुश कोण असला असता तर तो माझा शेतकरी बांधव. अरे उजाड झालेल्या पुनवडीमध्ये सोन्याचा नांगर फिरवला जिजाऊने बाल शिवबाला सोबतीला घेऊन. जुलमी वतनदारी आणि रयतवाड्यांचा स्वप्न जप्त केली शिवाजी महाराजांनी. घोडदळाला सांगितलं कुठल्याही मोहिमेवर जाताना एकही घोडं शेतकऱ्याच्या शेतातून पळता कामा नये. दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा शेतसाराचा शेतसारा माफ केला या शिवाजी महाराजांना. अरे माझ्या राजानं हुकुमच काढला होता, कुठल्याही मोहिमेवर जा, कुठल्याही स्वारीवर जा, कुठल्याही तळ झोका, पण शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला सुद्धा धक्का लागता कामा नये. कसलं हे फरमान, कसला हा हुकूम, किती हा जिव्हाळा, किती हे प्रेम त्या शेतकऱ्याबद्दल, त्या बळीराजाबद्दल. मग सांगा तर मित्रांनो, जर असता राजा शिवछत्रपती तर झाल्या असत्या का शेतकऱ्यांच्या आत्महत्या, झाल्या असत्या का ते कित्येक आया बहिणी कारण नसताना विधवा, द्यावा लागला असता का एका महाविद्यालयीन तरुणीला जीव दोनशे चाळीस रुपयाचा बसचा पास काढणार नाही म्हणून. अरे त्या काळामध्ये त्या काळामध्ये मित्रांनो राजेशाही होती, शिवशाही असून सुद्धा रयतेचं राज्य होतं आणि या सार्वभौम लोकशाही असून सुद्धा रयतेचं राज्य नाही मित्रांनो. आणि म्हणून वाटतं जर आज छत्रपती शिवाजी महाराज असते तर हा आमचा बळीराजा हा बळकट बळीराजा असला असता. हा बळ नसलेला बळीराजा माझ्या महाराजांनी कधीच होऊ दिला नसता. दुसरा विचार मित्रांनो युवक वर्गासाठी खास मी सांगतो या ठिकाणी. सोळाव्या वर्षी सोळाव्या वर्षी मित्रांनो स्वराज्याचं स्वप्न पाहिलं माझ्या राजाने. आणि सोळाव्या वर्षी परिस्थिती काय होती मित्रांनो, काय परिस्थिती होती तर वीतभर राज्य, मुठभर सैन्य आणि कळंगळी एवढा राजा. काय परिस्थिती होती? वीतभर राज्य, मुठभर सैन्य आणि कळंगळी एवढा राजा. पण गरुडाची भरारी, समुद्राची लाट आणि शिवबाची स्वराज्य जोड, कोण रोखणार यांना? अरे काय परिस्थिती होती. मुघल, आदिलशाह, कुतुबशाह, निजामशाह, इंग्रज, फ्रेंच, डच इतक्या दुश्मनांशी लढला माझा राजा. आणि आज आज सोळाव्या वर्षी आमचा हा युवक दारू, बिडी, सिगारेट, गांजा, अफू, चरस, गुटखा यांच्या विळख्यात अडकतो. काय म्हणायचे हे स्वराज्य, हे सुराज्य? अरे काय परिस्थिती झाली. आज तर आता माझा राजा तर तस्करी करणाऱ्यांना, गांजाची तस्करी करणाऱ्यांना, गुटख्याची तस्करी करणाऱ्यांना यांनी कडे लोट केला असता माझ्या राजाने आज असता तर. आणि युवकांनी या गोष्टीवर खरंच विचार करण्याची वेळ आहे मित्रांनो. आता शेवटचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर जर आपला छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असता मित्रांनो तर या स्वराज्यामध्ये हिंदू मुस्लिम दंगे झाले असते का? खरंच विचार करण्याची वेळ आहे मित्रांनो. कारण लक्षात घ्या, माझा राजा माझा राजा कुठल्याही धर्माच्या विरोधात नव्हता, माझा राजा कुठल्याही जातीच्या विरोधात नव्हता, माझा राजा कुठल्याही पंथाच्या विरोधात नव्हता. माझा राजा होता तो केवळ एका विकृत विचारसरणीच्या विरोधात, लोकांना गुलाम बनवण्याची विचारसरणी, लोकांची पिळवणूक करण्याची विचारसरणी आणि लोकांना अमानुष अत्याचार करण्याची विचारसरणी. आणि ज्या ज्या धर्मातल्या कुण्या एका माणसाने या विचारसरणीचा अंमल केला त्या प्रत्येकाशी लढला माझा राजा मरेपर्यंत. कारण कारण लक्षात घ्या मित्रांनो, ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर तानाजी मालुसरे होते, बाजीप्रभू देशपांडे होते, येसाजी कंक होते, जीवा महाला होता, शिवा काशीद होता, हिरोजी फर्जंद होता, बहिर्जी नाईक होता, नेताजी पालकर होता, त्याचप्रमाणे मित्रांनो त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांबरोबर तर सेनापती नूरखान बेग होता, घोड्यांची काळजी घेणारा मोहम्मद सैफ होता, आरमार सांभाळणारे दौलत खान आणि दर्या सारंग होता, तोफखाना सांभाळणारा इब्राहिम खान होता आणि बाजीप्रभू देशपांडेच्या खांद्याला खांदा लावून बाजीप्रभू देशपांडेच्या खांद्याला खांदा लावून घोडखिंडीची पावनखिंड बनवणारा सिद्धी हिलाल होता. तर सांगा मग मित्रांनो, जर आत्ता राजा शिवछत्रपती तर त्याने काय केलं असतं? त्याने हुकूम दिला असता मित्रांनो, एकमेकांची भाईचारा राखण्याचा, एकमेकांची सलोख्याने राहण्याचा, एकमेकांच्या धर्माचा आदर करून या स्वराज्याचं सुराज्यात रूपांतर करण्याचा. आज तुमच्याशी बोलताना या माझ्या राजाचा गुणगान गाताना, त्याचं कौतुक करताना अंगावर शहारे येतात मित्रांनो, छातीत धडकी भरते, साक्षात महाराजांचा भास होतो आणि मन म्हणायला लागतं, शिवाजी आहे, शिवाजी आहे, शिवाजी गेलाय कुठे? शिवाजी चढलाय, शिवाजी चढलाय तर तुमच्या माझ्यासारख्या लाखो करोडो युवकांच्या हृदयामध्ये. शिवाजी चढलाय तो हर एक किल्ल्याच्या गड किल्ल्याच्या प्रत्येक बुरुजानी तटामध्ये. शिवाजी चढलाय तर स्वराज्याच्या प्रत्येक मोहिमेचा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असताना अजस्त्र अशा सह्याद्रीच्या कडे कपारीमध्ये जिथे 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 लढताना माझ्या मावळ्याचं रक्त सांडून पवित्र झाली स्वराज्याची धरती, जिथे जिथे लढताना माझ्या मावळ्याचं रक्त सांडून पवित्र झाली स्वराज्याची धरती, त्या धरतीच्या चराचरात वसलाय राजा शिवछत्रपती, त्या धरतीच्या चराचरात वसलाय राजा शिवछत्रपती. पण आज आज माझं मन म्हणतं मित्रांनो, आज हा आपला राजावर कुठेतरी नाराज आहे. का नाराज आहे आपला राजा आपल्यावर? तर आपण एकमेकांमध्ये नुसतेच भांडतोय मित्रांनो. कशावर भांडायचं? अरे शिवाजी महाराजांच्या इतिहासावर पण भांडायचं.
काय ही परिस्थिती, काय ही अवस्था या शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची. आणि म्हणून म्हणून हा राजा तुम्हाला साथ घालतोय मित्रांनो. काय म्हणतोय ते नीट ऐका. ऐका माझ्या बाळांनो, ऐका माझ्या बाळांनो, मी शिवाजी बोलतोय. माझ्या इतिहासाबद्दलचा वाद मी अश्रू ढाळत पाहतोय. हेच होतं का स्वप्नातलं स्वराज्य? माझा मीच विचार करतोय, तुमच्यातले वाद पाहून मनोमनी झुरतोय. मी कोण्या जातीची जहागिरी नव्हतो, मी कोण्या धर्माचा प्रचारक नव्हतो, मी तर होतो खचलेल्या मानव जातीचा उद्धारक. सारे आयुष्य जगलो जणू मानवतेचा, समतेचा आणि सर्व धर्म समभावाचा प्रचारक. जातीत आणि धर्मात मला का रे बांधता, जातीत आणि धर्मात मला का रे बांधता, माझ्याविषयी नेहमी वेगवेगळी मतं तुम्ही मांडता, पुन्हा त्या मतांवरून आपापसातच भांडता, नकळत माझ्या आबरूची लक्कर तुम्हीच की रे वेशीवर टांगता. खूप सुंदर होती रे माझ्या स्वराज्याची माती, खूप सुंदर होती रे माझ्या स्वराज्याची माती, गुण्या गोविंदाने राहत होते अठरा पगड जाती. ज्यांनी दिला माझ्या स्वराज्य स्वप्नाला आकार, ज्यांनी दिला माझ्या स्वराज्य स्वप्नाला आकार, ते सर्वजण तर होते बारा बलुतेदार. अरे शिवाजी हा संस्कार होता जिजाऊने दिलेला, शिवाजी हा संस्कार होता जिजाऊने दिलेला, शिवाजी हा एल्गार होता माझ्या संभाने केलेला. माझ्या बाळांनो आत्मसात करा माझे विचार, माझ्या बाळांनो आत्मसात करा माझे विचार, एकमेकांशी भांडत बसून नका होत लाचार. शेवटी घालतो एकच कळवळून सार, शेवटी घालतो एकच कळवळून सार, माझी जात नाही माझा विचार घ्या, माझी जात नाही माझा विचार घ्या, माझ्या मावळ्यांनो तुम्ही माझ्या स्वराज्याला सुराज्याचे रूप द्या, माझ्या मावळ्यांनो माझ्या स्वराज्याला तुम्ही सुराज्याचे रूप द्या. आणि मित्रांनो शेवटी लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराज ही केवळ एक व्यक्ती नव्हती, तर छत्रपती शिवाजी महाराज हे अजरामर व्यक्तिमत्व आणि चिरंतन विचार होता. आणि आपला राजा आपला राजा आणि आजही आपल्याकडे पाहतोय आणि तो काय म्हणतोय, माझ्या युवक मित्रा, माझ्या मावळ्या, ज्या क्षेत्रात काम करतोय त्या तुझ्या कार्यक्षेत्रामध्ये या शिवबाचा मावळा बनण्याचा प्रयत्न कर आणि आणि माझ्या स्वराज्याचं सुराज्यात रूपांतर कर, एवढीच मी तुला कळकळीची विनंती करतो. लक्षात घ्या मित्रांनो, आज तुमचा राजा तुम्हाला विनंती करण्याची वेळ आलेली आहे आणि हे स्वराज्य जर सुराज्यात रूपांतरित करावं करायचं असेल तर या शिवाजी महाराजाचं ऐकण्याशिवाय आपल्या समोर पर्याय नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय.